विधान परिषदेमधील आमदार विक्रांत पाटील यांनी त्यांच्या वर्षभराच्या कालावधीत अर्थसंकल्प अधिवेशन, पावसाळी अधिवेशन व हिवाळी अधिवेशन या कालावधीमध्ये केलेल्या लोकाभिमुख कामगिरीचा आढावा घेण्यासाठी पनवेलमधील पीस पार्क हॉटेलमध्ये मंगळवारी सायंकाळी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी त्यांनी अधिवेशन कालावधीमधील तारांकित प्रश्न, लक्षवेधी, विशेष उल्लेख, औचित्य मुद्दे, अल्पकालीन चर्चा व अर्धा तास चर्चा यामधील एकूण 251 प्रश्न हे पनवेल तालुका व महानगर क्षेत्रातील समाजभिमुख व लोकांशी निगडीत असलेले प्रश्न उपस्थित करून विकासात्मक निर्णय घेण्यास शासनाला भाग पडले आहे. जनतेच्या जिव्हाळ्याच्या बाबत असणारे पाणी, रस्ते, वीज, नैनाबाधित प्रकल्प, पनवेलच्या सर्वसामान्यांचा जिव्हाळ्याचा असलेल्या ST bus डेपोच्या विकासाचा प्रश्न, सिडकोशी संबंधात असणारे विविध प्रश्न, अनेक वर्षांपासून प्रलंबित प्रश्न हे त्यांनी विधान परिषदेमध्ये आपल्या झंझावाती कार्यकालात मांडून पनवेलकरांचा बुलंद आवाज हा विधान परिषदेमध्ये दाखवून दिला आहे.
काही फक्त त्याच्यावरती पोट चालतं अनेक लोकांचं, म्हणून तुम्ही ही नाटकं चालू केली आहेत. तुम्ही ही कन्स्ट्रक्शन होऊ का दिली? आता झाली, त्यात राहायला आलेले सामान्य नागरिक आहेत, त्यांनी घरं विकत घेतले, ते रजिस्ट्रेशन तुम्ही थांबवता कामा नये. असं सगळा विषय मांडून आपण त्यात सुरुवात केली आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या रजिस्ट्रेशनचा पहिला टप्पा सुरू झाला, त्यामध्ये अनेकांचे रजिस्ट्रेशन सुरू झाले आणि नागरिकांना न्याय मिळाला. त्या ठिकाणी ग्रामस्थांचंही कल्याण झालं आणि रहिवासी जे या ठिकाणी राहायला आले होते त्यांनाही याच्यामध्ये न्याय मिळाला. दुसरे दोन टप्पे ह्यामध्ये आहेत, अजून त्याच्यावरती माझा संघर्ष सुरू आहे की नैनानी TPS मधून वगळलेला जो भाग आहे, नैना तिथे प्लॅनिंग करणार नाहीये, पण तिथे तुमचे आग्रह काय की आमची CC घ्या, त्यामुळे त्या भागामध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन सुरू व्हावे, हा दुसरा टप्पा आपण त्या ठिकाणी मागे लागतोय. तिसरा विषय यामध्ये आपण जो बघितला की ज्याच्यामध्ये खरं तर या अधिवेशनामध्ये आपल्याला खूप यश मिळालं, त्या माध्यमातून म्हणू शकतो की गोरगरीब जनतेने सिडकोच्या माध्यमातून लॉटरीमध्ये लागलेली घरं ही त्या ठिकाणी घेतली. 1.5 लाख लोक सुरुवातीला आली होती. जेव्हा लॉटरी त्या ठिकाणी पसंती त्यांनी दाखवली, लॉटरीच्या मध्ये किंमत जेव्हा सिडकोने जाहीर केली ती किंमत एवढी फुगवलेली होती आणि त्यामुळे त्या ठिकाणी सगळे लोक विड्रॉ झाले, बॅकआउट झाले, ते फक्त 19,000 लोक शिल्लक राहिले. त्यात पैसे भरायची वेळ आली तेव्हा 10,000 लोकांनी पैसे भरले. मग जर का एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही तुमची योजना नॉन पॉप्युलर, अनपॉप्युलर होते, त्याचं कारण काय? सिडकोने आत्मचिंतन करायला नको का? हा प्रश्न मी त्यांना विचारला. मागच्या अधिवेशनात हा विषय मांडला होता, त्यानंतर सातत्याने 3-4 महिन्याचा पाठपुरावा केला, ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरती या बैठका घेता येतील त्या घेतल्या आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री महोदयांबरोबर याची एक विशेष बैठक होणं गरजेचं होतं की ज्या बैठकीमध्ये त्या सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या चुका आपल्याला पितळ त्याचं उघडं करायचं होतं, पण दुर्दैवानं त्या 5 वेळा बैठका लागल्या आणि ते पोस्टपोन झाल्या. मग हिवाळी अधिवेशनाची वेळ आली, आता ह्याच विषय मार्गी लावावा ही भावना माझ्या मनात होती. मला त्या ठिकाणी विधान भवनात एंट्री करतानाच काही निदर्शनं करावी लागली आणि ज्या पद्धतीनं आपण एका अग्रेसिव्ह मोडवर गेलो, दुसऱ्या दिवशी ताबडतोब उपमुख्यमंत्री महोदयांना ती बैठक त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये सिडकोचे सगळे अधिकारी बोलवून घेतले.
सगळे अधिकारी नागपूरला नव्हते, पण त्यांना तात्काळ कॉल केला आणि त्यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. आणि त्या बैठकीमध्ये साधारणतः चित्र असं होतं की 15-20 मिनिटांमध्ये अधिवेशन काळातल्या बैठका संपतात, तशीच बैठक गुंडाळावी या मोडमध्ये अनेक मंडळी सिडकोची आली होती. पण त्या ठिकाणी ती बैठक 1.25 तास चालली आणि त्यामध्ये सिडकोच्या प्रत्येक विषयावरती आपण जे काही प्रेझेंट केलं त्यामध्ये सिडकोच्या अधिकाऱ्यांकडे पण उत्तर नव्हतं. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सिडकोच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की नाही, आपण घराच्या किमती एकदम योग्य ठेवल्या आहेत, त्या भागामध्ये जागांच्या किमतीच एवढ्या आहेत आणि त्यामुळे आपण तिथे काही योग्य रेट आहेत, काही कमी करण्याची आवश्यकता नाही. मी त्यांना विचारलं उपमुख्यमंत्री महोदयांसमोर की तुम्ही या घरांच्या किमती लावताना जागेची जी किंमत आहे ती घरांवरती लोड करणार नाही असं तुम्ही तुमच्या बोर्ड रिझोल्युशनमध्ये 2015ला म्हटलंय. मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिले, त्या किमती तुम्ही का लावल्या? त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. मग त्यांनी कागद चाळली, म्हणतात की साहेब आम्ही 25% फक्त लावले. म्हणजे एकही रुपया लावायचा नाही हे तुम्ही लिहिलंय, तुम्ही का त्यात लावल्या? ह्या EWS घरांसाठी तुम्हाला वेगळी प्रोव्हिजन आहे, ही काही जनरल घरं नाही आहेत, तुम्हाला गरिबांची घरं आहेत आणि प्रधानमंत्री आवास योजना आहे, प्रधानमंत्र्यांची कमिटमेंट आहे लोकांना, त्यामुळे तुम्ही घरी घरं करताय, ह्याच्यामध्ये तुम्ही ह्या किमती घेता कामा नये. त्यात त्यांना तो मुद्दा जरा गडबडले. दुसरा विषय आपण त्यांना सांगितला की हे जे काही DPR तुम्ही सबमिट केले प्रधानमंत्री आवास योजनेला केंद्राला, त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलंय की या घरांच्या किमती आम्ही 20 ते 30 लाखाच्या मध्ये मर्यादित ठेवू, मग या किमती कशा काय 50, 60, 70, 80 लाखाकडे गेल्या, काय कारण आहे? आणि त्यात तुम्ही असंही लिहिलंय की जर का याच्यामध्ये किमती वाढल्या तर तो भुर्दंड सिडको सहन करेल. मग जर का तुम्ही असं स्वतः लिहिता आणि मग तुम्ही ओव्हररूल का करता, तर ह्या किमती तुम्ही त्या अनुषंगाने मर्यादित केल्या पाहिजे. तिसरा विषय त्यांना आपण सांगितला की तुम्ही जनतेच्या पैशाचे कस्टोडियन आहे, तुम्ही काय प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन नाहीये, तुम्हाला प्रॉफिट कमवायला अधिकार नाहीये. 14,000 करोडचा तुमचा तो फक्त कन्स्ट्रक्शन खर्च आहे, 28,000 करोडची सेलिंग कॉस्ट तुम्ही घेता लोकांकडून, कशासाठी, काय गरज आहे? तुम्ही नो लॉस नो प्रॉफिटमध्ये काम केलं पाहिजे, ही तुमची भूमिका आहे. आणि तुम्ही तर स्वतःच्या पैशाचं व्याज लावण्याचंही काम त्यांनी केलंय. म्हणजे जे काही कंत्राटदारांना पैसे दिले गेले सिडकोच्या माध्यमातून दिले गेले, ते जनतेचे पैसे आहेत, त्या पैशाचं व्याज सुद्धा आकारण्याचं काम हे त्यामध्ये केलं होतं. आपण त्याला जाब विचारला. उपमुख्यमंत्री महोदयांनी हे सगळं बघितलं, त्यांना त्या ठिकाणी सिडकोच्या अधिकाऱ्यांची कीव आली आणि त्यांनी सांगितलं की एक आमचा आमदार इतका अभ्यास करून तुमचीच कागद तुम्हाला दाखवतोय, तुम्हाला थोडं काहीतरी वाटलं पाहिजे, तात्काळ या विषयावरती पुन्हा काम करा आणि या घरांच्या किमती कमी करण्यासाठी काय करता येईल ते करून माझ्याकडे या, हे निर्देश त्यांनी दिले. मी त्यांना हेही दाखवलं की ज्या पद्धतीने